जे नाणी आहेत बेड ठेवताय कुठं तुम्ही?
माझ्यापेक्षा असतं.
तुमच्यापाशी कायम चोवीस तास कुठं ठेवताय?
होय.
चोवीस तास कमरेला?
झंझ्यात झंझ्यात तुला तेवढं काय करायचं आहे?
हा? तुम्हाला आतापर्यंत किती सापडल्यात बेड तशी?
आतापर्यंत तसं बघायला गेलं दहा ते पंधरा सापडले एकट्यालाच.
तुम्हाला एकट्याला? तुमच्या शेतात सापडल्यात काय कुठून?
शेत हा शेतात असं भांगलताना सापडल्यात.
आणि हे सगळ्यात मोठं नाणं आहे. आम्ही आता इथपर्यंत जेवढी नाणी बघितली त्यात
हं.
आता आपण जी काय नाणी बघितली त्यामध्ये हे सर्वात मोठं नाणं आहे. या नाण्याचं काय वैशिष्ट्य आहे?
हे नाणं गावातील सर्वात मोठं नाणं आहे.
आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या Kasba Beed या गावामध्ये आलोय. या गावामध्ये इथं एक प्राचीन कल्लेश्वराचं म्हणजे महादेवाचं मंदिर आहे. या मंदिराच्या बाहेर आपण उभे आहोत. या गावाचा इतिहास प्रचंड मोठा आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण इतिहासात उठून दिसावा असा आहे. या मंदिराच्या आजूबाजूनं जर आपण एक चक्कर मारली तरी आपल्याला या गावाचा इतिहास नुसता डोळ्यांनी दिसायला लागतो. या गावाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य ज्यासाठी या गावाला संपूर्ण महाराष्ट्रात ओळखलं जातं आणि असं होताना दुसऱ्या कुठल्याही जगातल्या किंवा देशातल्या गावामध्ये होताना आपण पाहिलेलं नाही, ती गोष्ट म्हणजे या गावात सोन्याच्या नाण्यांचा पाऊस पडतो. ही गोष्ट ऐकताना थोडी अतिशयोक्ती वाटत असेल, पण आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की या गावातल्या कुठल्या कुठल्या नागरिकांना या गावाच्या हद्दीमध्ये सोन्याची नाणी सापडलेली आहेत. या गावापासून चार पाच किलोमीटर फक्त बाजूला गेल्यानंतर जी बाकीची गावं सापडतात त्या गावांमध्ये अशा प्रकारे सोन्याची नाणी आढळत नाहीत, पण या Kasba Beed या गावात मात्र सोन्याची नाणी शेतीमध्ये काम करताना, घराच्या कौलांवर, इतर अनेक ठिकाणी आढळतात. ती कशी आढळतात आणि ती कुठून आली, या गावाचा इतिहास काय आहे, ते सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. तुम्हाला हे नाणं कधी मिळालं?
हे आता दोन वर्षापूर्वी मिळालं.
हम्म.
खरं भांगला गेलतो पावसाळ्यात आल्यात आल्यात भांगलताना कणी वर चकाकल्यावानी दिसालं, मग मी घेतला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. पण त्याच्या अगोदर तुमच्या शेतामध्ये कधी सापडलेलं?
सापडलं ना, दोन मला गावलं तर पहिले पहिलं.
ह्याच्या अगोदर ह्याच्या अगोदर सापडलेली ते बेडी कुठं आहेत?
ते मी काय केलं, देवात घालून देव तयार करून घेतलं. दोन गावलं तर ह्याच्यापेक्षा मोठं होतं ते पण.
ह्याच्या अगोदर सापडलेलं ते
हम्म. मी सातेसरांनी यल्लामा करून घेतला.
पुढे गावतंय, अजून सुद्धा गावतंय, अजून बी गावतंय आमच्या गावात.
बर. तुमच्या गावात हे तुम्हाला कधीपासून आठवतं? तुमचं वय किती आता?
आता वय आमचं जळलं जळलं लईन लईन
हम्म किती तरी पण किती?
असेल तेवढं असेल.
ऐंशी पंच्याऐंशी तेवढं असेल. तुमच्या समोर किती लोकांना आतापर्यंत सापडले हे असं बेड?
आता सापडतंय सापडतंय सापडतंय.
अजून सापडतंय? तुम तुम्ही कधीपासून आहे या गावात?
आम्ही कधी बसणार असेल, लगीन झाल्यापासून आहे.
तेच कधीपासून, साल काय कधी?
काय तेवढी ध्यानात राहतात रे.
बर, एकदा दाखवा बघू कुठलं कुठलं आहे नाना, दाखवा कॅमेरामध्ये.
काय मला दिसत नाही, मला दिसत नाही म्हणून मी द्यायला दा कुणाला दवाई दिसत नाही.
ये पुढे. अरे बघ,
लक्षात आलं का?
ही पुढची बाजू आहे, ही पुढची बाजू आहे.
त्या महादेवाची महादेवाची मूर्ती असती, पिंड असती, गणपती असतो, नागनाथ असतोय, हायच असे देवांच्या मूर्ती असतात.
हम्म
नाही एवढ्या बारक्या मूर्ती तुम्हाला कशा दिसणार?
हम्म तुमचं नाव काय?
आणि दिसल का? तुळसाबाई
तुळसाबाई. आडनाव?
वरुटे.
रोटे. ठेवताय कुठे हे तुमच्याकडचं? ही जी नाणी आहेत बेड ठेवताय कुठं तुम्ही?
माझ्यापेक्षा असतं.
तुमच्यापाशी कायम चोवीस तास कुठं ठेवताय?
होय,
चोवीस तास कमरेला?
झंझ्यात झंझ्यात तुला तेवढं काय करायचं आहे ना?
हा? Kasba Beed फिरताना प्रत्येक पावला पावलाला इथली घरं बघितल्यानंतर, इथल्या इमारती बघितल्यानंतर जाणवत होतं की हे एक अतिशय जुनं ऐतिहासिक असं गाव आहे. Kasba Beed आम्ही फिरताना गावामधल्या वेगवेगळ्या घरांना भेटी दिल्या. जाताना प्रत्येक घरामध्ये जाऊन तिथं त्या घरात मिळालेली सोन्याची नाणी शोधली. आमच्याबरोबर या कामासाठी गावातले काही तरुण, त्याचबरोबर आमचे मित्र दिग्विजय वरुटे आणि सूरज तिबिले जे इतिहासाचे जाणकार आहेत आणि यंग ब्रिगेडचे संस्थापक आहेत, याशिवाय ओमकार बिडकर नावाचे एक तरुण इतिहासाचे अभ्यासक यांनी आम्हाला या संपूर्ण गावातून फिरता फिरता इथं सापडणाऱ्या सोन्याच्या नाण्यांची माहिती दिली. तुम्हाला कधी सापडलं हे सोन्याचं नाणं जे आहे ते?
त्याला दोन वर्ष झाली की.
दोन वर्षापूर्वी कुठं सापडलं काय?
हां, खाली बाबळाट शेतात.
शेतात सापडलं.
हां.
म्हणजे तुमच्या नेहमीच्या शेतात सापडलं की वाटेवर, शिववर असं?
नाही, नेहमीच्या शेतातच असं वैरण काढताना सापडले.
नेहमीच्या शेतातच सापडलं. याच्या अगोदर कधी तुमच्या घरात तुमच्या सासऱ्यांना किंवा असं कोणाला सापडलेलं?
नाही नाही, आमच्या चुलत सासऱ्यासनी सापडले. हां, त्याच शेतात होय.
सापडलेलं त्याच शेतात तुमच्याच? हम्म हम्म हम्म. याचं तुम्हाला माहिती आहे त्याचा इतिहास वगैरे काय? तुम्ही कधी विचारलाय की कशामुळे सापडते आपल्या गावात?
ती पहिली राजधानी होती म्हणतात.
हां,
ते राज राजे लोक राहत होते, त्यांच्याकडे सोनं होतं म्हणतात असं म्हणून ते.
मग तुम्हाला अभिमान आहे का नाही या राजधानीत राहण्याचा?
हां हाय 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 अभिमान आहे.
हा, तुम्हाला आतापर्यंत किती सापडलेत बेड तशी?
आतापर्यंत तसं बघायला गेलं दहा ते पंधरा सापडलेत एकट्यालाच.
तुम्हाला एकट्याला? तुमच्या शेतात सापडलेत काय कुठून?
शेत हा शेतात असं भांगलताना सापडल्यात.
मंगलताना.
होय. फक्त म्हणजे काय, मी काय मला सवय काय, कुठल्याबरोबर आपलं माऊलीचं दर्शन घ्यायचं, काम करत असताना माऊलीचं नाव घ्यायचं आणि भांगला चालू करायचं, कुठलंही काम.
हम्म हम्म कारण एवढी जास्त सापडली मला वाटते कोणाला नसतील सापडले दुसऱ्याला.
नाही नाही, मला बारीक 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 मोठे असे.
अजून पण सापडते. शेवटचं कधी सापड?
अजून बी आता काल परवाच एक सापडला.
होय,
होय.
बर. आणि पहिलं पहिलं कधी सापडलं होतं तुम्हाला?
पहिले मागल्या दोन वर्षात, त्याच्या अगोदर मागल्या दोन वर्षात ते होय सापडल्यात.
दोन वर्षात. तेव तेवढ्यातच तुम्हाला एवढी सगळी सापडली.
होय.
कसं तुमच्या शेताच्या भागात जास्त बेडे अशी सापडतात काय दुसरीकडे कुठं?
तसं काय नाही, बीडच्या एरियात कुठेही सापडतात.
हम्म.
कारण तुम्हाला एकत्रच जास्त मिळाली म्हणून म्हटलं.
आणि ते काय असं हुडका हुडका हा एकत्र म्हणजे एक डाव असे तीन सलग मिळाले ते.
बर.
मग दुस दुसऱ्या वेळा असे दोन मिळाले, तिसऱ्या वेळा असं एक मिळाला बारीक, काल परवा एक बारीक मिळाला.
बर.
असं भांगत ते काय भेडा म्हणून हुडका जायला नाही नाही काम कर काम करत सापडतात.
नाही नाही, आपलं आपलं काम करायचं, काम करता सापडतं. पण तुमचे नजर अजून चांगली तेच आहे.
चांगले चांगले आहे बारीक अजून आहे.
हा, त्या त्याशिवाय सापडणार नाही.
हो, सापडत नाही.
याबद्दल खरी बातमी ही सांगू शकतो. बीड हे गाव कोल्हापूरच्या पश्चिमेला चौदा किलोमीटर अंतरावर तुळशी भोगावच्या पवित्र संगमावर हे वसलेलं आहे.
हम्म.
ह्या गावाचा सोन्याचा मुद्दा असा आहे की बीडचा परिसर सोडून इतर गावं खूप आहेत, तिथे एकही मुद्रा तुम्हाला मिळणार नाही.
हम्म.
बीडच्या पश्चिम, उत्तर आणि दक्षिण भागात भरपूर मुद्रा मिळतात. आणि त्या कशा उसाच्या पालावर, दगडावर, म्हशीच्या शेणावर, कोणा घरात पडल्या अशा अन्य तऱ्हेने त्या मिळतात.
हम्म.
अशी ठराविक जागा तिची नाही. काही माणसं म्हणतात की क- पक्षी हाकून गेले असतील. मला तुम्ही सांगा, पक्षी बिडात झाकून गेले का?
हा.
त्या जागा नसते का कुठे?
हम्म हम्म हम्म.
काही माणसं म्हणतात सोन्याच्या मुद्रा राजे लोक उधळत असतील. त्याला माझं उत्तर आहे, राजा काय बीडचा तेवढा होता का? देशात राजे किती होऊन गेले?
होय, होते की.
असे जे मुद्दा म्हणजे एक अशी शक्ती आहे की ते मुद्रा कशा सापडतात ह्याची अजून कोणाला उत्तर मिळालेलंच नाही.
कारण जर घराच्या कौलांवर जर सापडत असतील तर कौलं कितीतरी वेळा शाकारली गेलेली असणार, कितीतरी वेळा त्याला खाली वर काढून बघितलेलं असणार.
हो. हो. अशी खूप उदाहरण खूप उदाहरणं आहेत.
मग अशा वेळी जर त्याचं मग काहीतरी कोडं असणार.
होय, काय शक्ती आहे तिचा अभ्यास अजून काय डिस्कस झाला.
कुठ
अ, सर साधारण आमच्या गावामध्ये प्राचीन काळापासून नाणी सापडतातच आणि ती साधारण कोणत्या काळामध्ये सापडतात की ज्यावेळी पाऊस पडतो, वळवाचा पाऊस वगैरे होतो किंवा शेती काही मशागत झालेली असते मेमध्ये, त्यानंतर जूनमध्ये आपल्याला पेरणी असते, त्या काळामध्ये आपल्याला काय होतं, नाणी सा- बऱ्यापैकी सापडतात.
हम्म.
त्यामुळे पहिल्यापासून एक आख्यायिका पडली की मृग नक्षत्र नक्षत्राचा जो पहिला पाऊस पडतो त्यातूनच जे काही बेडे, जे काही नाणी आहेत, जे आम्ही बेडे म्हणतो, बीड गावावरून त्याला नाव पडले बेडं, आम्ही बेडे म्हणतो, ते बेडे इथं सापडतात असं एक आख्यायिका पूर्वापार आहे.
हम्म हम्म. बेड म्हण. हम्म हम्म हम्म.
पण त्याचं जर ठिकाण आपण बघितलं तर ते ठिकाण सगळीच सगळीकडेच पडतात का सापडतात असं पण नाही.
हम्म.
काही काही अशी ठिकाणं वाटतात की ज्या ठिकाणी प्राचीन अवशेष आहेत, काही ठिकाणी असे आहेत की वाटतं की ह्या या ठिकाणी प्राचीन हे असावी, वसाहत असावी किंवा राजमार्ग असावा, मार्ग असावा, व्यापारी मार्ग असावा, अशा ठिकाणी नाणी आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळतात.
हा.
मग ती कुठं कुठं ठिकाण आहे तर यातलं आता आपण बसलो आहे ते बिडेश्वर ठिकाण आहे. त्यानंतर जे कलेश्वर म्हणतो आपण, जुनं कलेश्वर आहे, कलेश्वर ठिकाण आहे. त्यानंतर लक्ष्मीचं मंदिर आहे, लक्ष्मीचं मंदिर, तलाव या एरियामध्ये सापडतात. त्या त्यानंतर आमचं जे राजवाड्याचं ठिकाण आहे, ढोकमाळ जे आपण म्हणतो, आत्ता त्याला ढोकमाळ नाव आहे, त्या ढोकमाळापासून रानबाव एक परिसर आहे, राणीची विहीर ज्या ठिकाणी आहे त्याला आपण रानबाव म्हणतो.
हम्म. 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 हम्म हम्म.
त्या रानबाव परिसरामध्ये आपल्याला त्या मार्गामध्ये म्हणजे जे राजवाड्यापासून रानबावपर्यंत जाणारा जो मार्ग आहे त्या मार्गामध्ये आपल्याला बेडे जास्त करून सापडतात.
हम्म.
किंवा आपलं सोन्याचा माळ म्हणून एक माळ प्रसिद्ध आहे, त्या ठिकाणी सो सोन्याचे बेडे सापडतात.
बर.
हे पहिला पाऊस लागतोय त्यावेळी सापडलं.
म्हणजे या वर्षी सापडलं तुम्हाला?
या वर्षीच होय.
किती दिवस झाले तरी?
मे महिन्यात.
मे महिन्यात सापडले, पहिल्या पावसालाच.
पहिल्या पावसालाच.
आणि हे सगळ्यात मोठं नाणं आहे आम्ही आता इथपर्यंत जेवढी नाणी बघितली त्यात.
हं, हं.
नाणं तुम्हालाच का सापडलं असं वाटतं तुम्हाला? काय याला पुण्याईशी संबंध जोडला जातोय?
हं.
हम्म?
प्रत्येकाच गावायचं एवढं एवढं बारकं असं, खरी एवढंच मोठं गावलं मलाच.
हम्म. हम्म. या नाण्याचं काय वैशिष्ट्य आहे?
हे नाणं गावातील सर्वात मोठं नाणं आहे.
हम्म.
तसंच आतापर्यंत जी नाणी सापडलेली आहेत ती सारी नाणी शिलाहारकालीन नाणी आहेत. पण हे जर नाणं बघितलं तर यादवकालीन आहे.
हम्म. हम्म.
शिलाहार राजा द्वितीय भोज याच्यानंतर देवगिरीच्या रामदेवरायाचं इथं राज्य आलं आणि ह्या नाण्यावरती जर आपण बघितलं तर ह्यामध्ये कमळ आहे, याला पद्मटंकन असं म्हणतात ह्या नाण्याचा प्रकार.
हम्म.
याच्यावरती कमळाच्या वरती रामदेवरायाचं नाव लिहिलेलं आहे, म्हणजे राजा यादव राजाचं.
हम्म. बर.
त्याच्या खाली तलवारीचं चिन्ह आहे आणि खालच्या बाजूला शंख आहे. असे सालंकृत असे नाणं आहे आणि हे एकमधी असं एकमेव नाणं या गावात आहे.
हम्म. साधारण या नाण्याचा काळ काय असेल?
याच्यासारखं दुसरं नाणं नाही. या नाण्याचा काळ बारावं शतक असावं, बारावं किंवा तेरावं शतक.
हम्म. हम्म, हम्म. तेराव्या शतकाच्या सुरुवातीचा बघा रामदेवरायाचा.
हो, रामदेवरायाचा काळातला अर्थात.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचं गाव कुठेही सापडणार नाही ज्या गावामध्ये जवळजवळ दोनशे दहापेक्षा जास्त वीरगळे आहेत. इथे एक लष्करी ठाणं होतं. जवळजवळ हजार वर्षांचा या गावाचा नोंद असलेला इतिहास आहे. फक्त आता इथून पुढे गरज आहे तो इतिहास शोधून काढण्याची. कागदपत्रांमध्ये सापडलेली ती या गावाचा इतिहास सांगणारी पानं शोधून काढायला पाहिजेत आणि त्यातून जास्तीत जास्त माहिती लोकांच्यापर्यंत पोचायला पाहिजे. या गावामध्ये सोन्याची नाणी सापडतात. प्रत्येकाला जवळजवळ घरातल्या माणसाला हे नाणं सापडलेलं आहे सोन्याचं. एवढी सोन्याची नाणी सापडणाऱ्या या गावामध्ये ही नाणी कशी सापडतात, त्याचं शास्त्रीय कारण काय, कुठल्या राजानं कुठल्या काळात ही नाणी पाडली होती, ती नाणी कशी सापडतात, हे सगळं शोधणं गरजेचं आहे. या गावामध्ये तुम्हाला अशा गोष्टी पाहायला मिळतील ज्या इतर गावांमध्ये मिळणार नाहीत. तर महाराष्ट्रातलं एक असं अनोखं आणि एकदम रहस्यमयी असं हे गाव पाहण्यासाठी तुम्ही या Kasba Beed गावाला जरूर भेट द्या. पुन्हा भेटूया आपण पुढच्या एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.